नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज बा आज आपण बघा पोलीस भरतीसाठी काही महत्त्वाचे प्रश्नसंच पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर काल जो काही शेवटचा प्रश्न जो तुमच्यासाठी असणार होता बघा, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं होतं, तर तो अगोदर प्रश्न आपण पाहूया, त्यानंतर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न काय विचारला होता बघा, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पात्र ठरणारी एकमेव महिला वेटलिफ्टर कोण आहे, जिचं नाव आहे बघा मीराबाई चानू. तर मीराबाई चानू ह्या बघा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पात्र ठरणाऱ्या बघा एकमेव महिला वेटलिफ्टर आहेत. आता पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ज्युरी सदस्य बनणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? तर बघा बिल्किस मीर. बिल्किस मीर ही बघा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ज्युरी सदस्य बनणारी पहिली भारतीय महिला बनली आहे. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता पॅरिस ऑलिम्पिक, तर पॅरिस या ठिकाणी बघा ऑलिम्पिक स्पर्धा ह्या पार पडणार आहे. दोन हजार चोवीसच्या ज्या काही ऑलिम्पिक स्पर्धा आहेत बघा त्या पॅरिसमध्ये पार पडणार आहेत. आता भारतामध्ये दोन हजार छत्तीसला दोन हजार छत्तीस साली बघा ऑलिम्पिक स्पर्धा या भारतात होईत होणार होतील, यासाठी बघा भारत हा प्रयत्न करणार आहे. आता पाहूया आजचा व्हिडिओ जो बघा तेरावा व्हिडिओ असणार आहे पोलीस भरतीसाठीचा. यामध्ये बघा पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी सराव प्रश्नसंच घेऊन आलो, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. कारण की जे काय दोन हजार तेवीस साली पोलीस भरतीचा पेपर पाहिला तर त्यामध्ये जसे प्रश्न विचारले होते त्याच पद्धतीचे प्रश्न बघा पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी बघा आपण सराव म्हणून घेऊन आलो. याचा नीट अभ्यास करा आणि बघा व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, कारण भरपूर माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. तर पहिला प्रश्न काय आहे बघा, आशियातील सर्वात मोठा सहकारी साखर कारखाना कोठे आहे? तर पर्याय क बघा सांगली. तर आशियातील सर्वात मोठा सहकारी साखर कारखाना हा बघा सांगली या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. दुसरा प्रश्न आहे बघा अतिशय महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा, कारण परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न बघा विचारले जातात. पुरस्कार हे बघा महत्त्वाचा टॉपिक आहे परीक्षेमध्ये. तर प्रश्न दुसरा कोणता आहे तर बघा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस कोणास प्रदान करण्यात आला? तर बघा पर्याय ब अभिनेता अमिताभ बच्चन. तर अमित अभिनेता अमिताभ बच्चन यांना बघा दोन हजार चोवीसचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे. आता लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार आहे तर त्याची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? तर बघा दोन हजार बावीस साली याची सुरुवात झाली. आणि पहिलाच लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा पर्याय क भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार बावीस साली बघा प्रदान करण्यात आला. आता दोन हजार बावीसचा नरेंद्र मोदी. आता दोन हजार तेवीसचा कोणास प्रदान करण्यात आला? तर बघा आशा भोसले, गायिका आहेत बघा आशा भोसले यांना दोन हजार तेवीसचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. बावीसला नरेंद्र मोदी, तेवीसला आशा भोसले आणि चोवीसला अमिताभ बच्चन. आता पर्याय क अ आहे बघा रतन टाटा. तर रतन टाटा यांना कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर बघा पी व्ही नरसिंहराव पुरस्कार हा बघा रतन टाटा यांना प्रदान करण्यात आला. तसाच दोन हजार तेवीस साली ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया देशाचा सर्वोच्च पुरस्कार आहे बघा ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया, हा पुरस्कार बघा रतन टाटा यांना दोन हजार तेवीस साली प्रदान करण्यात आला होता. बघा इत्यादी महत्त्वाची माहिती आपण एका प्रश्नातून पाहिली. बघा प्रश्न सर्व अतिशय महत्त्वाचे आहेत आणि त्याच्याशी रिलेटेड जे प्रश्न आहेत ते देखील बघा आपण जवळपास कव्हर करत. बघा एका व्हिडिओमध्ये आपले पंचवीस प्रश्न असतात, परंतु मी जी काही माहिती सांगतो त्या पद्धतीने बघा ते शंभर प्रश्न तयार होतात एकाच व्हिडिओमध्ये. तिसरा प्रश्न आहे बघा, ग्रे हाऊंड्स हे नक्षल विरोधी पथक कोणत्या राज्याचे आहे? तर पर्याय ड आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये बघा ग्रे हाऊंड्स हे नक्षल विरोधी पथक बघा कार्य करत असते. आता आंध्र प्रदेशमध्ये हे कार्य करते, तर महाराष्ट्रात कोणते पथक कार्य करते? तर बघा सी सिक्स्टी, महाराष्ट्रामध्ये बघा सी सिक्स्टी हे नक्षलवाद विरोधी पथक आहे बघा महाराष्ट्रामध्ये. चौथा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचा आहे. आपण पोलीस भरतीच्या व्हिडिओमध्ये बघा मागील जे काही चालू घडीचे प्रश्न आहेत बघा ते अतिशय दोन तीन महत्त्वाचे प्रश्न असतात आणि दिवसाचे चालू घडीचे प्रश्न व्हिडिओच्या शेवटी आपण पाहत असतो. तर आता चालू घडामोडीचा प्रश्न आहे जो परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. तर बघा पर्याय प्रश्न आहे चौथा, एकोणविसावी कितवी एकोणविसावी जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशात होणार आहे? तर पर्याय ब बघा ब्राझील. ब्राझील या देशामध्ये बघा रिओ डी जेनेरो या ठिकाणी एकोणविसावी एकोणविसावी जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार चोवीस ही बघा पार पडणार आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये. आता एकोणविसावी जी ट्वेंटी शिखर परिषद ब्राझील या ठिकाणी पार पडणार आहे. तर अठरावी कोणत्या ठिकाणी पार पडली होती? तर बघा आपल्या भारतातील नवी दिल्ली या ठिकाणी, भारतातील नवी दिल्ली या ठिकाणी बघा अठरावी जी ट्वेंटी शिखर परिषद पार पडली होती. आता भारताच्या जी ट्वेंटी शिखर परिषदेची थीम काय होती? तर बघा वासुदेव कुटुंबकम, वसुदेव कुटुंबकम ही थीम होती बघा अठराव्या जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार तेवीसच्या भारतातील येथे पार पडल्या परिषदेची. आता होणार आहे ब्राझील या ठिकाणी एकोणविसावी असणार आहे ती. यावर एक प्रश्न देतो, पन्नासावी जी सेवन शिखर परिषद, पन्नासावी जी जी सेवन हा जी सेवन शिखर परिषद कोणत्या देशात होणार आहे? बघा भरपूर आपण घेतलेले आहेत. आता याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे.
पाचवा प्रश्न आहे, डोंगरीच्या तुरुंगातील आमचे एकशे एक दिवस पुस्तक कोणी लिहिले आहे? मागील चार पाच दिवसापासून बघा हा प्रश्न मी अतिशय महत्त्वाचा म्हणजे सांगत असतो, तर त्याचं उत्तर तुम्हाला आलंच पाहिजे. तर बघा चार पाच वेळा मी हा याचं उत्तर तुम्हाला व्हिडिओ सुरू असताना दिले आहे. तर प्रश्न काय आहे, डोंगरीच्या तुरुंगातील आमचे एकशे एक दिवस हे पुस्तक कोणी लिहिले आहे किंवा कोणाचे आहे? तर पर्याय क गोपाळ गणेश आगरकर किंवा गो ग आगरकर. तर गो ग आगरकर यांनी बघा डोंगरीच्या तुरुंगातील आमचे एकशे एक दिवस हे पुस्तक बघा लिहिले आहे. विनायक दामोदर सावरकर, विनायक दामोदर सावरकर यांचे कोणते पुस्तक आहे? तर काळे पाणी हे पुस्तक आहे. पर्याय ब आहे बघा महात्मा ज्योतिबा फुले. तर यांचे दोन प्रसिद्ध पुस्तक आहेत बघा जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असतात. तर कुठला आहे बघा शेतकऱ्यांचा आसूड व गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड व गुलामगिरी हे दोन पुस्तक बघा महात्मा ज्योतिबा फुले यांचे महत्त्वाचे आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून बघा परीक्षेमध्ये विचारले जातात. पर्याय ड आहे बघा लोकमान्य टिळक. तर लोकमान्य टिळकांचा भाग गीता रहस्य, गीता रहस्य हे पुस्तक बघा परीक्षेमध्ये विचारले जाते. आता हे गीता रहस्य पुस्तक कोणत्या तुरुंगात असताना लिहिले असा प्रश्न विचारला जातो. तर बघा मंडालेच्या तुरुंगात, मंडालेच्या तुरुंगात असताना बघा हा गीता रहस्य हे पुस्तक बघा लोकमान्य टिळकांनी लिहिले होते. आता एक प्र-, पुस्तक सांगतो, त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं, जो परीक्षेमध्ये दोन तीन वेळा तरी विचारण्या, विचारला आहे. बघा कोसबाडच्या टेकडीवरून, कोसबाडच्या टेकडीवरून हा जो काही ग्रंथ आहे तो खालीलपैकी, अ, कोणी लिहिला आहे? तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. त्यानंतरचा सहावा प्रश्न आहे, प्रसिद्ध गोल घुमट ही वास्तू खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर पर्याय अ बघा वैजापूर कर्नाटक, वैजापूर कर्नाटक या ठिकाणी बघा प्रसिद्ध गोल घुमट ही वास्तू बघा स्थित आहे. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर पर्याय ब आहे बघा हैदराबाद तेलंगणा. तर हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी काय आहे? तर बघा सालारजंग म्युझियम आहे. सालारजंग म्युझियम हे बघा हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी स्थित आहे. छत्रपती संभाजीनगर आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा काय आहे? तर बघा बीबी का मकबरा ही प्रसिद्ध वास्तू आहे छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्र या ठिकाणी. तसेच अजंठा वेरूळ लेणी देखील बघा याच ठिकाणी आहेत. पर्याय ड आहे बघा आग्रा उत्तर प्रदेश. तर आग्रा उत्तर प्रदेश या ठिकाणी बघा ताजमहाल आहे, प्रसिद्ध ताजमहल हे बघा आग्रा उत्तर प्रदेश याच ठिकाणी आहे. आणि आता श्रीरामाचे मंदिर देखील बघा उत्तर प्रदेश याच राज्यामध्ये बघा बांधण्यात आलेले आहे. सातवा प्रश्न आहे बघा, पक्षी अभयारण्यासाठी प्रसिद्ध असलेले कर्नाळा हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय ड रायगड. पक्षी अभयारण्यासाठी प्रसिद्ध असलेले कर्नाळा हे ठिकाण रायगड जिल्ह्यामध्ये स्थित आहे.
त्यानंतरचा आठवा प्रश्न आहे, खंडवहनाचा सिद्धांत खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला आहे? तर बघा पर्याय क अल्फ्रेड वेगनर. अल्फ्रेड वेगनर यांनी बघा खंडवहनाचा सिद्धांत हा मांडला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला बघा लाईक करायला विसरायचं नाहीये. नववा प्रश्न आहे, भारताचे पहिले लोकसभा अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर पर्याय ड गवा मावळणकर. गवा मावळणकर हे बघा भारताचे पहिले लोकसभा अध्यक्ष होते. आता प्रश्न आहे लोकसभाबाबत, तर आता भारतामध्ये कितव्या लोकसभेसाठी बघा निवडणूक होत आहे? तर बघा अठराव्या अठराव्या लोकसभेसाठी बघा भारतामध्ये निवडणूक होत आहे. तर बघा महाराष्ट्रातील लोकसभेचे मतदारसंघ किती आहेत? तर बघा अठ्ठेचाळीस. महाराष्ट्रामध्ये एकूण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत. आता सर्वाधिक लोकसभा मतदारसंघ कोणत्या राज्यात आहे? तर बघा युपी, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये बघा सर्वाधिक लोकसभा मतदारसंघ किती? तर ऐंशी आहेत. आता सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ कोणता विचारला तर बघा मलकाजगिरी, तेलंगणा राज्यातील बघा मलकाजगिरी हा बघा सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ आहे. कुठला? मलकाजगिरी, तेलंगणा. आता सर्वाधिक मतदारांची नोंद कोणत्या राज्यात झाली? बघा हे सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत बघा, एकाच व्हिडिओमध्ये आपण कव्हर करत आहोत म्हणजे तुम्हाला लक्षात राहील. तर बघा सर्वाधिक मतदारांची नोंद कोणत्या राज्यात झाली आहे? तर त्याचं उत्तर देखील असणार आहे बघा तेलंगणा. तेलंगणा या राज्यामध्ये बघा सर्वाधिक मतदारांची नोंद झाली आहे. सर्वात कमी कोणत्या राज्यात झाली आहे? तर बिहार. बिहार या राज्यामध्ये बघा सर्वाधिक कमी ल-, लोकसभा आपलं मतदारांची नोंद झाली आहे. आता पर्याय ब आहे बघा सयाजी लक्ष्मण सीलम. तर सयाजी लक्ष्मण सीलम हे कशाचे पहिले अध्यक्ष होते? तर बघा विधानसभेचे अध्यक्ष होते सयाजी लक्ष्मण सीलम. पर्याय अ आहे बघा के सी नियोगी. तर के सी नियोगी बघा पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते के सी नियोगी. सध्या आता सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी बघा कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अरविंद पनगारिया. अरविंद पनगारिया यांची सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. सध्या विधानसभा अध्यक्ष कोण आहे? तर राहुल नार्वेकर. आता हे झालं सर्व लोकसभेचं. आता राज्यसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात? तर बघा उपराष्ट्रपती हे असतात. आता भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? तर तेच बघा रा-, ला-, राज्यसभेचे पहिले अध्यक्ष होते. म्हणजेच उत्तर तुमचं असणार आहे बघा, ते तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे, मी नाही सांगणार. आता दहावा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीचा कार्यकाळ सामान्यतः किती वर्षाचा असतो? तर पर्याय क पाच वर्षाचा. ग्रामपंचायतीचा कार्यकाळ हा सामान्यतः पाच वर्षाचा असतो.
अकरावा प्रश्न आहे, भारतीय लष्करातील पहिली महिला सुभेदार कोण बनली आहे? त्याचं उत्तर आहे बघा पर्याय क प्रीती रजक. हा देखील बघा चालू घडामोडीचाच प्रश्न आहे जो मागील चार पाच महिन्यापूर्वी घडलेला आहे. तर बघा भारतीय लष्करातील पहिली महिला सुभेदार ही बघा प्रीती रजक आहे. आता पर्याय अ आहे बघा अक्षता कृष्णमूर्ती. तर अक्षता कृष्णमूर्ती ह्या कोण आहेत बघा, तर नासाचे रोवर चालवणाऱ्या बघा पहिल्या भारतीय महिला आहेत. नासाचे रोवर चालवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला आहेत अक्षता कृष्णमूर्ती. जेसिथा कल्याण कोण आहेत? तर जेसिथा कल्याण ह्या बघा भारताच्या पहिल्या महिला पिच क्युरेटर आहेत. भारताच्या पहिल्या महिला पिच क्युरेटर आहेत बघा जेसिथा कल्याण. सुमन कुमारी कोण आहेत? तर सुमन कुमारी ह्या बघा भारताच्या पहिल्या महिला स्नायपर आहेत. बी एस एफच्या भारताच्या पहिल्या महिला स्नायपर आहेत सुमन कुमारी. बारावा प्रश्न आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा पर्याय अ रजनीश शेठ. रजनीश शेठ हे बघा महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सीचे सध्याचे अध्यक्ष आहेत. आता रजनीश शेठ अगोदर कोण होते? तर बघा महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक होते. रजनीश शेठ हे महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक होते. त्यानंतर बघा यांची एम पी एस सीचे अध्यक्ष म्हणून बघा नियुक्ती करण्यात आली. आता त्यांची एम पी एस सीचे अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली तर महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक नंतर कोण बनले? तर रश्मी शुक्ला. रश्मी शुक्ला ह्या बघा आता सध्याच्या महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आहेत. आता बिरेंद्र सराफ कोण आहेत? तर बिरेंद्र सराफ हे बघा महाराष्ट्राचे महाधिवक्ता आहेत बिरेंद्र सराफ, आणि मुख्य सचिव आहेत बघा महाराष्ट्राचे नितीन करीर. आता एम पी एस सीचे झाले रजनीश शेठ. आता यू पी एस सीचे अध्यक्ष कोण आहे? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. बघा भरपूर मी सांगितलं आहे कोण आहेत ते. तेरावा प्रश्न आहे, मराठी भाषेचे पाणिनी असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर पर्याय ब दादोबा पांडुरंग तर्खडकर. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हटले जाते. आता मराठी भाषेचे शिवाजी कोणास म्हटले जाते? तर विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी असे म्हटले जाते. बाळशास्त्री जांभेकर यांना बघा मराठी वृत्तपत्राचे मराठी वृत्तपत्राचे जनक असे बाळशास्त्री जांभेकर यांना म्हटले जाते. आणि कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना बघा मराठीचे जॉन्सन मराठीचे जॉन्सन असे कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना म्हटले जाते.
चौदावा प्रश्न आहे, पाईकांचा उठाव खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? पर्याय अ अठराशे सतरा साली. पाईकांचा उठाव हा बघा अठराशे सतरा साली बघा झाला होता. आता एकोणीसशे अठरा साली काय झाला होता? तर बघा खेडा सत्याग्रह. खेडा सत्याग्रह हा बघा एकोणीसशे अठरा साली झाला होता. अठराशे अठरा साली कोणता उठाव झाला होता? तर बघा भिल्लांचा उठाव. भिल्लांचा उठाव झाला होता अठराशे अठरा साली. अठराशे अठ्ठावीस साली कशाचा उठाव झाला होता? तर बघा कोळ्यांचा. कोळ्यांचा उठाव झाला होता अठराशे अठ्ठावीस साली. पुढचा प्रश्न आहे बघा, जे का रंजले गांजले हा अभंग खालीलपैकी कोणाचा आहे? पर्याय ड संत तुकारामांचा आहे बघा जे का रंजले गांजले हा अभंग. सोळा प्रश्न आहे, भारताच्या संविधान सभेत कोणत्या एकमेव मुस्लिम महिलेचा समावेश होता? तर पर्याय ब बेगम एजाज रसूल. बेगम एजाज रसूल यांचा बघा भारताच्या संविधान सभेत एकमेव महिला मुस्लिम होत्या बघा ह्या बेगम एजाज रसूल. आता शेवटचा प्रश्न आहे सतरावा, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे, तो तुमच्यासाठी असणार आहे. तर बघा प्रश्न काय आहे, भारतीय वन संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. भरपूर विद्यार्थी बघा जो काही मी शेवटचा प्रश्न विचारतो त्याचं उत्तर देत नाहीत, तरी बघा शेवटचा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये द्यायचं द्यायचं आहे, कारण यामध्ये बघा तुमचा अभ्यास होत असतो. आता जाऊया जे काही दिवसाचे चालू घडीचे प्रश्न आहेत त्यावर. तर आजचा पाठ असणार आहे बघा एकशे पाचवा, एकशे पाचवा आहे, एकशे चारवा काल झाला. तर एकशे पाचव्या पाठमध्ये आपण नऊ मे दोन हजार चोवीसचे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात नऊ मे रोजी विजय परेडचे आयोजन केले जाते? पर्याय क रशिया. रशिया या देशात बघा नऊ मे रोजी विजय परेडचे आयोजन केले जाते. दुसरा प्रश्न आहे, हिदाला चक्रीवादळ, हिदाला चक्रीवादळ हे कोणत्या महासागरात निर्माण झाले आहे? पर्याय ब हिंदी महासागरात निर्माण झाले बघा हिदाला चक्रीवादळ. तिसरा प्रश्न आहे, बी आर ओ म्हणजेच बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनद्वारे कोणत्या ठिकाणादरम्यान शिंकुन बोगदा हा तयार करण्यात येणार आहे? तर पर्याय ड हिमाचल प्रदेश आणि लडाख. हिमाचल प्रदेश आणि लडाख या ठिकाणादरम्यान बघा शिंकुन बोगदा हा तयार करण्यात येणार आहे. पहिला अंडर वॉटर टनेल मेट्रो बोगदा कोणत्या ठिकाणी झाला? तर बघा कोलकाता या ठिकाणी. अंडर वॉटर सी टनेल कोणत्या ठिकाणी झाला? तर बघा मुंबई या ठिकाणी. सेना टनेलचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर अरुणाचल प्रदेश या ठिकाणी. चिनाब ब्रिजचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर बघा जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी. सुदर्शन सेतूचे उद्घाटन कोठे करण्यात आले? गुजरात या ठिकाणी. अटल सेतूचे उद्घाटन मुंबई या ठिकाणी.
चौथा प्रश्न आहे, बारा ते पंधरा मे दरम्यान राष्ट्रीय फेडरेशन चषक दोन हजार चोवीस कोठे होणार आहे? पर्याय अ भुवनेश्वर ओडिसा. भुवनेश्वर ओडिसा या ठिकाणी बघा राष्ट्रीय फेडरेशन चषक बारा ते पंधरा मे दरम्यान बघा होणार आहे. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या किनारपट्टीवर सागरी टार्डिग्रेड पाण्याची प्राण्याची नवीन प्रजाती सापडली आहे? पर्याय क तमिळनाडू. तमिळनाडू किनारपट्टीवर बघा सागरी टार्डिग्रेड प्राण्याची नवीन प्रजाती सापडली आहे. आणि या प्राण्याच्या प्रजातीला बघा इस्रो जी काय इस्रोची जी काय मोहीम होती बघा चंद्रयान तीन, चंद्रयान तीन मोहीम होती, तर बघा याचं नाव दिलं या प्राण्याच्या प्रजातीला, कुठल्या तर सागरी टार्डिग्रेड प्राण्याच्या प्रजातीला चंद्रयान तीनचे बघा नाव दिलेले आहे. सहावा प्रश्न आहे, पुलित्झर पुरस्कार दरवर्षी कोणत्या क्षेत्रातील योगदानाबद्दल दिला जातो? तर बघा पर्याय क पत्रकारिता. पत्रकारिता या क्षेत्रातील योगदानाबद्दल बघा दरवर्षी पुलित्झर पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात येतो. तर अमेरिकेतील प्रसिद्ध दैनिक अमेरिकेतील प्रसिद्ध दैनिक the New York times आणि वॉशिंग्टन पोस्ट तसेच असोसिएटेड प्रेस या वृत्तसंस्थ या वृत्त यांना बघा पुरस्कार जाहीर झाला आहे पुलित्झर पुरस्कार. कोणास? तर पुन्हा एकदा सांगतो, अमेरिकेतील प्रसिद्ध दैनिक the New York times आणि वॉशिंग्टन पोस्ट असोसिएटेड पे प्रेस यांना बघा हा पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यानंतर रॉयटर्स रॉयटर्स या वृत्तसंस्थेला छायाचित्रणा छायाचित्रण श्रेणीतील बघा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. रॉयटर्स या वृत्तसंस्थेला छायाचित्रणातील श्रेणीतील बघा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच बघा the New York times हे दैनिक आहे बघा, अमेरिकेतील प्रसिद्ध दैनिक आहे the New York times, याला बघा तीन तीन पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे. सातवा प्रश्न आहे, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये साडेतीनशे विकेट घेणारा कोण पहिला भारतीय गोलंदाज ठरला आहे? तर कालच सांगितलं होतं बघा युजवेंद्र चहल हा बघा राजस्थान रॉयल्स या संघाकडून बघा I P एलमध्ये खेळतो आणि हा बघा टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये साडेतीनशे विकेट घेणारा पहिला भारतीय गोलंदाज बनला आहे. आता एक प्रश्न देतो, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर टेस्ट क्रिकेटमध्ये पाचशे विकेट घेणारा दुसरा भारतीय गोलंदाज कोण बनला? टेस्टमध्ये पाचशे विकेट घेणारा दुसरा भारतीय गोलंदाज कोण बनला? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे.
आठवा प्रश्न आहे, भारतीय सेना आणि वायुसेना यांच्याद्वारे गगन स्ट्राईक दोन या सरावाचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? पर्याय अ पंजाब या राज्यामध्ये बघा भारतीय सेना आणि वायुसेना यांच्याद्वारे गगन स्ट्राईक दोन या सरावाचे आयोजन करण्यात आलेले आहे. नववा प्रश्न आहे, भारतात कोणत्या राज्यात वेस्ट नाईल वेस्ट नाईल या तापाचे रुग्ण आढळले आहेत? तर बघा पर्याय क केरळ. तर केरळमध्ये बघा जे काही नवीन रुग्ण असतात बघा हे केरळमध्येच सापडत असतात. कोरोनाचा जो काही रुग्ण सापडला तो देखील बघा कोरोना या राज्यामध्येच सापडला होता. तसेच जे एन वनचा रुग्ण देखील बघा जे एन वनचा रुग्ण बघा केरळमध्येच सापडला होता. महाराष्ट्रातील पहिला रुग्ण सिंधुदुर्ग या ठिकाणी सापडला होता. आणि आता बघा वेस्ट नाईल तापाचे रुग्ण देखील बघा केरळ याच ठिकाणी सापडत आहेत. दहावा प्रश्न आहे, भारतीय पुरुष बास्केटबॉल संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची निवड झाली आहे? तर पर्याय क स्कॉट फ्लेमिंग. स्कॉट फ्लेमिंग यांची भारतीय पुरुष बास्केटबॉल संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी बघा निवड झाली आहे. भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? तर बघा राहुल द्रविड आहेत. अकरावा प्रश्न आहे, आयुष मंत्रालयाचे निर्देशक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय अ सुबोध कुमार. सुबोध कुमार बघा यांची आयुष मंत्रालयाचे निर्देशक म्हणून बघा नुकतंच नियुक्ती करण्यात आली आहे. बारावा प्रश्न आहे, जू फेहहोंग जू फेहहोंग यांची भारतातील कोणत्या देशाचे राजदूत म्हणून निवड झाली आहे? तर पर्याय ब चीन या देशाचे राजदूत म्हणून बघा जू फेहहोंग यांची बघा भारतातील चीन या देशाचे राजदूत म्हणून निवड झाली आहे. तेरावा प्रश्न आहे, दरवर्षी आठ मे या दिवशी बघा कोणता दिवस साजरा करण्यात येतो? तर पर्याय क जागतिक रेड क्रॉस दिवस. जागतिक रेड क्रॉस दिवस हा बघा दरवर्षी आठ मे या दिवशी साजरा करण्यात येतो. भारताने पुढचा प्रश्न आहे, भारताने कोणत्या देशाच्या प्रशासनाच्या क्षमता वाढीसाठी पुढाकार घेतला आहे? पर्याय ड टांझानिया. टांझानिया या देशाच्या बघा प्रशासनाच्या क्षमता वाढीसाठी भारताने पुढाकार घेतला आहे. पंधरावा प्रश्न आहे, गुगलने कोणत्या देशातील अँड्रॉइड वापरकर्त्यांसाठी गुगल वॉलेट सुविधा सुरू केली आहे? तर पर्याय ड भारत. आपल्या भारत देशातील बघा अँड्रॉइड वापरकर्त्यांसाठी गुगल वॉलेट हे बघा गुगलने सुरू केले आहे. तर ऐंशी देशांमध्ये बघा गुगल वॉलेट सुविधा ही कार्यरत आहे. जगातील ऐंशी देशांमध्ये गुगल वॉलेट ही सुविधा बघा कार्यरत आहे.
सोळा प्रश्न आहे, पेटीएम मनीच्या नवीन सीईओ पदी कोणाची निवड झाली आहे? पर्याय ब राकेश सिंग. राकेश सिंग यांची बघा पेटीएम मनीच्या नवीन सीईओ पदी बघा नुकतंच निवड झाली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे बघा महत्त्वाचे सर्व प्रश्न होते जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे होते बघा, ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.